Hello everyone, welcome to the Judexle Wings, knowledge of judiciary, executive and legislation. काल आपल्याकडे एक वॅकन्सीचं नोटिफिकेशन आउट झालेलं आहे, म्हणजेच एक्झाम डेट आउट झालेली आहे. विधी सल्लागार आणि विधी अधिकारी हे दोन्हीही पोलीस डिपार्टमेंट यामध्ये ह्या दोन्ही पोस्ट होत्या, त्याची एक्झाम जी आहे ती कंबाईन घेण्यात येणार आहे. कंबाईन म्हणजे काय, तर जो विधी अधिकारीला जो सिलेबस दिला होता तोच विधी सल्लागारला आहे आणि दोन्हीही एक्झाम कंबाईन घेतल्या जाणार आहे. एक्झामचा पॅटर्न आणि dates of the exam already तुम्हाला दिलेली आहे आणि त्याचे जे हॉल तिकीट्स वगैरे आहे ते येणार आहे. पाच जुलैला ही एक्झाम आहे असं एम पी एस सीकडनं नोटिफाईड करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या जून, आता आपल्याकडे हे दहा दिवस आणि जर जून पकडलं तर आपल्याकडे जास्तीत जास्त एक एक फोर्टी डेज आपण म्हणू शकतो की फोर्टी डेज आपल्याकडे आहेत. या फोर्टी डेजमध्ये अभ्यास कसा करायचा हेही आपण नियोजन करणं गरजेचं आहे. Just give me one minute. तर या फोर्टी डेजमध्ये आपण अभ्यास कसा करायचा याचंही नियोजन करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं जो की तुमचा सिलेबस दिला आहे, या सिलेबसमध्ये काही जनरल प्रोव्हिजन्स पण दिलेलं आहे, त्यामध्ये रिझनिंग्स आहेत, भूगोल, विज्ञान हे सगळं दिलेलं आहे. त्यासाठी तुम्ही एक अप्लाय करू शकता. एक तर तुम्ही कुठे एक मै वन मंथचा जो आहे तो कोर्स घेऊ शकता कोणत्याही क्लासेसमधनं, जे की तुम्हाला फास्टमध्ये या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतील, किंवा तुम्ही ऑलरेडी हा अभ्यासक्रम सुरू केला असेल, कारण जी सिलेबस आहे तो फार आधी आलेला होता, त्यामुळे तर that is well and good. But ज्यांनी नाही केला आहे सुरू त्यांनी त्यांच्याकडे दोन ऑप्शन आहेत. त्यांनी एकतर कुठेतरी क्लास जॉईन करून त्यांच्याकडनं हे सगळं कव्हर करून घ्यावं. The second option is की तुम्ही यूट्यूबवरनं हे कव्हर करू शकता. यूट्यूबवर मल्टिपल्स व्हिडिओ यावर बनलेले आहेत आणि ते खूप सोपं आहे. एक वीस ते वीस मार्कासाठी तुम्हाला येऊ शकतं आणि त्यामध्ये तुम्ही क्रॅक करू शकता. आता सेकंड थिंग आहे तुमची की यामध्ये तुम्ही जो लॉचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये तीन नवीन क्रिमिनल ॲक्ट आहे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय एव्हिडन्स ॲक्ट म्हणजे साक्ष अधिनियम. हे तिन्ही नवीन विषय आहे. हे नवीन विषय तुम्हाला प्रॉपरली करावे लागणार आहे, कारण टोटल सिक्स्टी पर्सेंट सिलेबस यातनंच येणार आहे. सिक्स्टी पर्सेंट प्रश्न जे आहे ते यातनंच येणार आहे, त्यामुळे तुम्ही याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, आता याच्यावर अभ्यास कसा करायचा त्याचे वर्ड टू वर्ड तुम्हाला लेक्चर्स पाहणं गरजेचं आहे. तुम्ही वाया यूट्यूब जाऊ शकता किंवा कुठल्याही क्लासला तुम्ही रिक्वेस्ट करू शकता की वन मंथसाठी त्यांना डिस्काउंट्समध्ये थोडाफार तुम्ही प्रोव्हाइड करा असं रिक्वेस्ट करून ते तुम्हाला देतील, किंवा तुम्ही मलाही रिक्वेस्ट करू शकता. हे एक आहे. त्यानंतर सेकंड विषय आहे सिव्हिल प्रोसिजर, तो खूप खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला डेली त्याच्यावर चार तास अभ्यास करणे वन मंथसाठी गरजेचं आहे. आता सिव्हिल प्रोसिजर कोडचे आमच्याकडे लाईव्ह लेक्चर्स आणि रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ते अवेलेबल आहे. तुम्ही जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर नक्कीच मी मदत करेल.
त्यानंतर सिव्हिल प्रोसिजर कोड आणि तीन मेन लॉज. त्यानंतर एक एका दिवसाचा फक्त ॲक्ट आहे, that is limitation act, हा ॲक्ट आहे. त्यानंतर राईट टू इन्फॉर्मेशन हा खूप सोपा आहे, हाही एका दिवसाचा ॲक्ट आहे. एक दिवसामध्येच तुम्ही याचं प्रॉपरली रिव्हिजन करू शकता आणि एक्झामला जाईपर्यंत तीन वेळा जरी हा कायदा वाचला तरी तुमचं सफिशियंट ते काम होऊ शकतं तिथे. त्यानंतर फोर्थ थिंग is that की यामध्ये सगळ्यात जास्त सिलेबस जो येणार आहे, जसं की आपण ट्वेंटी पर्सेंट जनरल नॉलेज आणि ह्याच्याला दिले, त्यानंतर सिक्स्टी पर्सेंट तीन मेन लॉ आणि दहा मार्काचं जर दहा पर्सेंट जर तुम्हाला पोलीस दहा मार्काचं जर सिव्हिल प्रोसिजर कोड आलं तर त्याच्यामध्ये टेन किंवा फिफ्टीन मार्क्ससाठी तुम्हाला पोलीस ॲक्ट येऊ शकतो, that is Bombay Police Act, Maharashtra Police Act. याच्यामध्ये मी नक्कीच तुम्हाला मदत करेल, यूट्यूबवरही काही व्हिडिओ बनवून मी तुम्हाला नक्कीच मदत करेल या एक्झामसाठी, कारण ही एक्झाम आता एक महिन्यावरच आलेली आहे. त्यामुळे मी आधीही तुम्हाला सांगितलं होतं की एम पी एस सीकडनं एक जरी वॅकन्सीज आऊट झाली तरी चाळणी परीक्षा होणारच असते, हे रूल्स आहे. त्यामुळे सगळ्यांनी जरी एका वॅकन्सीसाठी फॉर्म भरला असेल तरीही ते चाळणी परीक्षा होते, यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार राहायचं आहे. आता यानंतरच्या ज्या एक्झाम्स आहेत ते ट्रायब्युनल आणि ड्राफ्ट्समॅन ह्याही तुम्हाला तीन ते चार महिन्यामध्ये मिळतील. ड्राफ्ट्समॅनचा ऑलरेडी सिलेबस तुमच्याकडे आलेला आहे, ट्रायब्युनलचा यायचा आहे, पण ट्रायब्युनल आणि लॉ ऑफिसरचा इक्विव्हॅलंटली थोडाफार थोडा सा एक सेवन्टी पर्सेंट सिलेबस सारखाच आहे, फक्त चार पाच किंवा दोन तीन काही लॉ ट्रायब्युनलचे थोडे वाढू शकतात. त्यामुळे हा बेसिक अभ्यास करणे तुम्हाला तिथेही गरजेचंच आहे. हा एक पॉईंट तुम्हाला मी सांगू शकते. तर यामध्ये आता तयारी कशी करायची, तर सगळ्यात आधी डिवाईड करा. सगळ्यात आधी पुढचे जे पंधरा दिवस आहेत त्याच्यामध्ये तीन क्रिमिनल लॉ कंप्लीट करा. त्याच्यानंतर सोबत सोबतच या पंधरा दिवसाच्या डेली तुम्हाला दोन ते तीन तास किंवा चार तास सिव्हिल प्रोसिजर करायचे. म्हणजे दिवसभर जर तुम्ही क्रिमिनल केलं तर संध्याकाळी म्हणजेच रात्रीचे तीन ते चार तास तुम्हाला सिव्हिल प्रोसिजरसाठी ठेवायचेच आहेत. राहिला प्रश्न जनरल नॉलेजचा, तर यूट्यूबवरून ते तुम्ही कव्हर करू शकता. सकाळी सकाळी एक तास जरी तुम्ही रिझनिंग वगैरे हे सगळं करत बसलात तर तुमचं ते कव्हर होऊ शकतं. आणि पोलीस ॲक्ट मी मदत करणारच आहे तुम्हाला पोलीस ॲक्टसाठी. त्याच्यामध्येही तुम्ही पंधरा दिवसानंतर जरी पोलीस ॲक्टकडे गेलात तरी तुम्हाला एक तीन ते चार दिवसात पोलीस ॲक्ट कंप्लीट होऊ शकतो. अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता याचा रिझल्ट कटऑफ काय लागेल किंवा काय अपेक्षित आहे, तर फॉर्म ठीक आहे, बऱ्यापैकी फॉर्म आलेले आहेत, पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तो आता तुम्ही क्रिमिनल लॉज ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तर प्रावीण्य आहात, सगळ्यांनाच माहिती आहे. जो विद्यार्थी इथे लॉमध्ये टिकला तो त्याचा कट ऑफ स्ट्रॉंग राहीलच, पण कुठे ना कुठे जनरल नॉलेजमध्ये थोडंफार तुम्हाला करणं गरजेचं आहे. कारण जर इथे हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असेल दोन्ही परीक्षेसाठी, दोन हजार विद्यार्थी असतील, तर त्यापैकी पंधराशे विद्यार्थी लॉमध्ये चांगले असतात, म्हणजे त्यांचा अभ्यास पूर्ण झालेला असतो.
लॉमध्ये. मग इथे कट ऑफ मिळवायचं असेल तर तुम्हाला महाराष्ट्र पोलीस ॲक्ट आहे आणि त्यानंतर दुसरे जे कायदे तुम्हाला दिलेले आहे बी एन एस वगैरे, हे सगळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे कट ऑफ मिळणं गरजेचं आहे. जनरल नॉलेजमध्ये वीस मार्कासाठी आलं तरी आपण त्याच्यामध्ये पाच मार्काचीही गॅरंटी घेऊ शकत नाही की आपल्याला त्यामध्ये मिळतील पाच मार्क म्हणून, कारण याचं असं आहे की त्याच्यासाठी खूप प्रिपरेशन करावं लागतं. तो एम पी एस सीचा पार्ट आहे राज्यसेवा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा. लॉवाले विद्यार्थी यामध्ये इतके प्रावीण्य नसतात, कारण ते गेले दहा दहा वर्ष झाले फक्त लॉमध्ये प्रॅक्टिस करतात किंवा ही प्रॅक्टिशनरचीच पोस्ट आहे, त्यामुळे आपण या आपलं जे वळण आहे ते वेगळं आहे. पण तरीही काही विद्यार्थी कट ऑफ मिळण्यासाठी याचा अभ्यास करतीलच, तर तुम्ही सुद्धा करा, पण लॉचा बेस सोडू नका, त्यामध्ये तुमचा स्कोर चांगल्या प्रकारे होऊ शकतो. हे एक आहे. आणि एक जास्तीत जास्त पाच मार्काचा फरक पडू शकतो जनरल नॉलेजवर, पण जर इकडे तुम्ही ऐंशी मार्कापैकी ऐंशी मार्क्स मिळवले तर डेफिनेटली तुम्हाला चांगल्या प्रकारे इथे स्कोर करता येईल. तर या एक्झाम्सबद्दल काहीही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा क्लासेसच्या नंबरवर कॉल करू शकता. कोणालाही काही मदत लागली तर मी ते नक्कीच करणार आहे डेफिनेटली, कारण एक महिन्यावर एक्झाम आलेली आहे. पोस्ट खूप चांगली आहे, दोन पोस्टसाठी आता इथे कंबाईनली एक्झाम होणार आहे, तर त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. खूप कमी सिलेबस आहे असं मी म्हणू शकते या एक्झामला, अत्यंत कमी. ट्रायब्युनलचाही असाच सिलेबस येतील कदाचित, त्यामुळे तुम्ही तयार राहा. तीन नवीन लॉ खूप चांगल्या प्रकारे करा. सिव्हिल प्रोसिजर कोडचे सेक्शन्स पूर्ण पाठ करा. त्यानंतर ऑर्डर काही मोजक्या मेन ऑर्डर असतात त्याही करा. त्यानंतर right to information limitation act खूप छोटे आहेत, ते एका एका दिवसात होऊ शकतात. आणि most important that is police act हेही तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांनी ते चांगल्या प्रकारे अभ्यास करून जायचं आहे आणि या पोस्टला क्रॅक करायचं आहे. Thank you so much, best of luck.